जय शिवराय. व्हिडिओ पाहिल्यावर शेअर करा. ज्या माणसाची प्रामाणिकपणे 3.5-4 वर्ष सेवा केली आणि तो माणूस आज एक्सपायर झाला, म्हणजे दाखवायला नाही पाहिजे, पण आज समाजात काम करतो. तिथं आत्ता म्हणजे अंत्यविधीला घेऊन चाललोय. PM झाला, पोस्टमार्टम झाला, पोलिसांचा पंचनामा झाला. तर काम पाहायला सोपं वाटतं. तर सगळ्यांना एक आव्हान करतो का आपल्याला ॲम्ब्युलन्सची गरज आहे. हे रवी, किती वेळ झाला ॲम्ब्युलन्सची वाट बघत थांबले आपण? हे रवी, हे रवी, किती वेळ झाला ॲम्ब्युलन्सची वाट बघतोय? अर्धा तास झाला ॲम्ब्युलन्सची वाट बघतोय. तर सगळ्यांना एक प्रामाणिकपणे विनंती आहे, काम करतोय तर आपल्याला सगळ्यांनी ॲम्ब्युलन्ससाठी कोण जर दानशूर व्यक्ती असेल तर साधी जरी आपल्याला ॲम्ब्युलन्स ह्या कामासाठी दिली, कारण का ह्या लोकांना फक्त सांभाळणं नाही तर त्यांचे उपचार असतील किंवा बाकीच्या हॉस्पिटलला नेणं असेल किंवा त्यांची डेथ झाली त्याच्यानंतर त्यांना हॉस्पिटलला नेलं असेल, तिथून असन अंत्यविधीला घेऊन जाणं असेल, ॲम्ब्युलन्ससाठी भरपूर वाट पाहायला लागती. तर कोण जर दानशूर व्यक्ती असेल तर त्यांनी कृपया खरंच ॲम्ब्युलन्ससाठी सहकार्य करा. कारण का आज वन वन फिरतोय, याला फोन कर, त्याला फोन कर, एवढं काम करून सुद्धा आज आपल्याकडे 96 लोक आहेत जे आपलं आयुष्य रोडच्या कडेला जगत होते. हा माणूस कोण आहे का ज्याला आपण आळंदी म्हणजे जो आपला पालखी महामार्ग आहे बारामती या ठिकाणावरून घेऊन आलतो. आता त्याला कमीत कमी 3.5-4 वर्ष झाले आपल्या इथं होता आणि आज ते सकाळी एक्सपायर झाले. तर त्यांना एक सन्मानाचं, त्यांना एक अंत्यविधी भेटला पाहिजे, हीच एक प्रामाणिक भावना आहे. नुसतं सांभाळणंच नाही. तर नंबर सांगतो 7709092527, याच्यावर आपण संपर्क करू शकता. एक ॲम्ब्युलन्स फक्त, जास्त काही गरज नाही. एक ॲम्ब्युलन्स असली तर ह्या लोकांची सेवा चांगली घडल. तुमच्या नावाने द्या, तुमच्या घरच्यांच्या नावाने द्या, कशाच्याही नावाने द्या, पण आपल्या ह्या शिवकार्यासाठी एक महाराजांचं नाव लावून आपण ह्या बेघर बांधवांसाठी एक ॲम्ब्युलन्स देऊ शकतो. जरी नाही झाली तर माझा मानस आहे ह्या 2 महिन्यात आपण नवीन ॲम्ब्युलन्स असू किंवा जुने असू ते घेण्याचा एक प्रयत्न छोटासा करू. जर कोणाला मदत करायची असेल तर ऑनलाईन आपण गुगल पे, फोनपे याच्यावर आपली मदत पाठवू शकता. झालं तर आता आपण हॉस्पिटलचं काम चालू आहे, किचनचं काम चालू आहे, त्याच्यामध्येच आपले पैसे भरपूर गेलेले, एका दादांनी मदत केली तर त्याच्या माध्यमातून जे जे होईल ते आपण करतोय. तर कोणाला वाटलं ॲम्ब्युलन्ससाठी मदत करायची तर ऑनलाईन आपण मदत करू शकता. फोनपे, गुगल पे नंबर सांगतो 7709092527, याच्यावर आपण आपली मदत, अमूल्य मदत पाठवू शकता. आणि लवकरच 2 महिन्यात येत्या आपण ह्या लोकांसाठी, म्हणजे ज्यांना खरंच आज समाजामध्ये ज्यांनी समाजाला वाळीत टाकले अशा लोकांसाठी आपण काम करतोय, त्यांच्यासाठी एक चांगली ॲम्ब्युलन्स आपण उपलब्ध करून देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे. आणि दाखवतो आता कोणी पाहिलं नसेल, आताच PM झालाय. याचं नाव होतं, म्हणजे आम्ही त्याला लंबू म्हणायचो, तो काय नाव गाव वगैरे काही सांगत नव्हता. आणि आता नवरात्र बसली, मलाही उपास आहे, पण आता जेवढं होतंय तेवढं आपण त्या लोकांसाठी करतोय. काय माहिती पुढे देवाने काय लिहून ठेवलं आपल्या या कामामध्ये, पण जेवढं होते तेवढं आपण 100% या लोकांसाठी करतोय. तर आपली फुल ना फुलाची पाकळी मदत करा. जो दानशूर व्यक्ती असेल त्यांनी खरंच आपल्या वडिलांच्या नावाने किंवा आईच्या नावाने असेल किंवा आपल्या मंडळाच्या नावाने असेल तर एक ॲम्ब्युलन्स आपल्या ह्या बेघर बांधवांसाठी द्या. त्याचा आशीर्वाद नक्कीच आपल्याला एक वेगळा लाभेल. धन्यवाद.